नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपल्याला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणेश चतुर्थीला गणेशजींची स्थापना आणि पूजा करण्याची खूपच सोपी पद्धत सांगणार आहे. मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाची स्थापना केली जाते. काही लोक एक दिवसासाठी स्थापना करतात, काही लोक 3 दिवस, 5 दिवस किंवा 10 दिवसांसाठी गणेशजींची स्थापना करतात. त्यामुळे तुम्ही कितीही दिवसांसाठी स्थापना करत असाल तरी स्थापना आणि पूजेची पद्धत हीच राहील. तर चला आता आपण गणेशजींची स्थापना आणि पूजा करण्याची पद्धत पाहूया. गणेशजींची स्थापना करण्यासाठी सर्वप्रथम एक चौकी म्हणजे पाट ठेवा आणि त्यावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यासोबतच चौकीला तुम्हाला आवडेल तसे सुंदर सजवा. त्यानंतर पहा, आपल्याला तांदूळ लागतील, तर तांदूळ म्हणजे अक्षताचे आसन द्या आणि त्यावर गणेशजींना विराजमान करा. तुम्ही गणेशजींची इको फ्रेंडली मूर्ती आणली तर उत्तम होईल. आणि एकदा विराजमान केल्यावर गणेशजींना अजिबात हलवू नका. तुम्ही कितीही दिवसांची स्थापना केली असली तरी गणेशजी येथेच विराजमान राहतील. यानंतर गणेशजींसोबत रिद्धी आणि सिद्धी मातांना देखील विराजमान करायचे आहे. तर गणेशजीच्या दोन्ही बाजूला सुपारीद्वारे रिद्धी सिद्धी मातांना विराजमान करूया. तर येथे 2 सुपारी घ्यायच्या आहेत, एक रिद्धी माता म्हणून आणि एक सिद्धी माता म्हणून विराजमान करायची आहे. यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर पहा, कलशाची स्थापना गणेशजीच्या उजव्या हाताच्या बाजूला करायची आहे. तुम्ही गणेशजींची मूर्ती उचलून त्यांच्या उजव्या हाताच्या बाजूला कलशाची स्थापना करा. आधी काही तांदूळ ठेवायचे आहेत, त्यानंतर कलश घ्या. कलशात थोडे गंगाजल ओतून त्यात शुद्ध जल भरून घ्या, म्हणजे शुद्ध जलाने याला कंठापर्यंत भरून घ्या. तुम्ही येथे तांब्या किंवा पितलाचे कलश घेऊ शकता किंवा मातीचे घेऊ शकता. स्टीलचा कलश घेऊ नका, तांबा, पितल किंवा मातीचा कलश घ्या. कलशाच्या कंठावर मौली बांधून घ्या. यानंतर कलशात एक हळद घालायची आहे. तुमच्याकडे साबूत हळद असेल तर ती वापरा, अन्यथा हळद पावडरही वापरू शकता. थोडी हळद घालून त्यात एक सुपारी घाला. त्यासोबतच एक नाणे घाला, काही तांदूळ घाला. तांदूळ साबूत असावे, तुटलेले नाही. आणि थोडी दुर्वा घाला. गणेशपूजेत दुर्वेचे विशेष महत्त्व आहे, तर तुम्ही कोणत्याही पार्कमधून दुर्वा आणू शकता. यानंतर 5 गोष्टी घालून कलशाला तांदळाच्या वर विराजमान करा आणि पंचपत्रे म्हणजेच आंब्याची पाने घ्या. पानांवर तिलक करा आणि कलशात सजवा. यानंतर नारळ घ्या, तर नारळ पाण्याचा असावा.
नारळ हलवून पहा आणि त्यावर मौली बांधून घ्या. म्हणजे एक कलावा वापरून नारळावर बांधून त्यावर तिलक करा. स्वास्तिक देखील बनवू शकता किंवा तिलक करू शकता आणि नारळ ठेवा. नारळाचा मुख वरच्या दिशेला असावा. तर पहा, येथे कलशाची स्थापना झाली आहे. गणेशजी, रिद्धी सिद्धी मातांची सर्वांची स्थापना झाली आहे. आता पूजा सुरू करूया. सर्वप्रथम शुद्धीकरण करावे. तर दुर्वेद्वारे पाण्याचे छेटे मारून शुद्धीकरण म्हणजे सर्वांना स्नान करून द्या. यानंतर दिवा लावा. तर दिवा तुम्ही पूर्ण समोर लावू शकता किंवा उजव्या हाताच्या बाजूला जिथे तुम्ही कलशाची स्थापना केली आहे तिथे दिवा लावू शकता. यानंतर आपण मौली स्वरूप सर्व वस्त्र समर्पित केले आहेत. सर्वांना तिलक करूया. तर येथे गणेशजींना, रिद्धी मातेला, सिद्धी मातेला, कलशाला सर्वांना तिलक करूया आणि गणेशजींना चंदनानेही तिलक करूया. तर येथे सर्वांना तिलक करण्यात आले आहे. यानंतर कलशावर तुम्ही स्वास्तिक करू शकता किंवा तिलक करू शकता. यानंतर फूल अर्पित करूया. गणेशजींना लाल रंगाचे फूल अतिशय प्रिय आहेत. तर लाल रंगाचे फूल मिळाले तर उत्तम आणि लाल रंगाचे फूल न मिळाल्यास तुम्ही कोणतेही फूल अर्पित करू शकता. यानंतर जनेऊ अर्पित करूया. जनेऊ स्थापना दिवशी जरूर अर्पित करा. रोज जनेऊ अर्पित करू शकलात तर उत्तम, अन्यथा स्थापना दिवशी जरूर अर्पित करा. यानंतर दूर्वा अर्पित करूया. दूर्वा तुम्हाला कोणत्याही पार्कमध्ये सहज मिळेल, ती तेथे घेऊन या. यानंतर अक्षत अर्पित करूया आणि भोगात सर्वप्रथम नारळ आणि गूळ अर्पित करूया. नारळ अर्धा कापून त्यात गूळ ठेवूया. हा भोग तुम्ही कितीही दिवसांची स्थापना केली आहे, गणेशजींच्या जवळच राहील, याला उचलायचे नाही. तर येथे नारळ आणि गुळाचा भोग अर्पित केला आहे. यानंतर पंचमेवे अर्पित करूया. तुमच्याकडे जे मेवे उपलब्ध असतील ते अर्पित करा. तसेच मोदकाचा भोग अर्पित करूया. मोदक गणेशजींना अतिशय प्रिय आहे. तर शक्य असेल तर मोदक घरच्या घरी बनवा, अन्यथा लाड्डू वगैरेचा भोग अर्पित करू शकता. तसेच 5 प्रकारचे फळ अर्पित करूया. शक्य असेल तर 5 प्रकारचे फळ अर्पित करा, नाहीतर 2 फळे तरी अर्पित करा. यानंतर जल अर्पित करूया आणि दक्षिणा अर्पित करणे न विसरता. दक्षिणा एकदा अर्पित करायची आहे, स्थापना दिवशी किंवा विसर्जन दिवशी अर्पित करू शकता. आता धूप दाखवूया, दीप दाखवूया आणि भगवान गणेश तसेच दुर्गा पूजन करूया. तसेच तुम्ही गणेश चतुर्थीचा व्रत केला असेल तर कथा जरूर ऐका. आपल्या उजव्या हातात तांदूळ आणि फूल घेऊन गणेश चतुर्थीची कथा ऐका.
एक लोटा जलसुद्धा सोबत असावा. कथा ऐकल्यानंतर हातातील फूल आणि तांदूळ गणेशजींच्या चरणांमध्ये अर्पित करा. याप्रमाणे कथा पूर्ण होईल. यानंतर गणेशजींची प्रेमपूर्वक आरती करा. आरतीसाठी कपूर घ्या. कपूरने आरती करू शकता किंवा जो दीप तुम्ही लावला आहे त्यानेही आरती करू शकता. तर येथे गणेशजींची प्रेमपूर्वक आरती करा. आरतीनंतर हात जोडून पूजेमध्ये झालेल्या चुका सुधारण्यासाठी गणेशजींना प्रार्थना करूया आणि गणेशजींना प्रार्थना करूया, हे भगवान, आम्ही तुमची स्थापना अमुक अमुक दिवसांसाठी केली आहे. स्थापना पूजेला पूर्ण करण्यास आमची सहाय्य करा आणि जर आम्ही काही चूक केली असेल तर त्यासाठी आम्हाला क्षमा करा. या प्रकारे गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळची पूजा समाप्त होईल. तर सकाळी या प्रकारे स्थापना करावी आणि पूजा करावी. पूजा झाल्यावर जलाचा लोटा सूर्यदेवतेला अर्पित करा आणि भोग प्रसाद घरातील सर्वांना वाटा. गूळ आणि नारळ उचलायचे नाही, ते तसेच ठेवावे. बाकीचे भोग प्रसाद उचलून सर्वांना वितरित करा. संध्याकाळी ही आरती करावी आणि भोग अर्पित करावा. तर या प्रकारे गणेश चतुर्थीची पूजा केली जाते. मित्रांनो, ही गणेश चतुर्थीची खूपच सोपी स्थापना आणि पूजा पद्धत होती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम श्री गणेशाय नमः नक्की लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचा पुढचा व्हिडिओ सर्वप्रथम मिळेल. भेटूया पुढच्या ज्ञानवर्धक व्हिडिओसह नवीन चर्चेसह. तुमचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.